नमस्कार, मी जुई आणि तुम्ही बघता आहात जुईज किचन अँड हॅक्स. आणि आज आपण बनवणार आहोत तोंडली भात. मस्त संध्याकाळच्या वेळेला अगदी फटाफट बनणारा हा प्रोग्राम आहे. डिनर याच्यावरती मस्त होऊन जातं. अगदी एक पापड घेतला आणि दोन लोणची घेतली की बनव बनून जाईल असा मस्त तोंडली भात. तो चलो बनाते हैं. आणि काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया आता. तर मी एका मोठ्या वाटीनी, म्हणजे ही मोठी वाटी अशी, कारण कप वगैरे माझ्याकडे नाही आहे आणि सगळ्यांकडे पण नसतात, त्यामुळे ही मोठी वाटी यांनी दीड कप तांदूळ घेऊन भिजवलेले आहेत. हे मीडियम साईज दोन कांदे चॉप करून घेतलेले आहेत छान. हे तोंडले उभे चार करून घेतले आहेत एकाचे. आता ही मिरची स्लिट करून घेतलेली आहे. हे थोडेसे दोन तीन तेजपानं, हा टोमॅटो कसा आपण आडवा तिडवा चॉप करून घेतलेला आहे. हे आलं लसूण थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आणि हा गरम मसाला मी थोडासा थोडासा बिर्याणी मसाला, सुगंधी मसाला घेतला आहे आणि हा माझा गरम मसाला. तो चलो अभी आगे बढ़ते हैं. तर या छोट्या पॅनमध्ये माझ्या मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते याच्यात आपण तूप टाकून घेऊया दोन चमचे. याने काय होतं, एक सुंदर ब्लेंड येतो पदार्थाला. सो थोडंसं तेलामध्ये तूप जनरली ॲड करावं किंवा बटर ॲड करावं. आता जिरं टाकून घेतलं होतं मी आणि आपण तेजपान ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. एक मस्त असा सुगंध सुटलेला आहे छान. आता कांदा टाकला आहे मी ह्याच्यावरती आणि हा कांदा चांगल्यापैकी आपण ट्रान्सलुसंट करून घेणार आहोत. तो थोडासा छान परतायचा आहे हा, कारण कांदा कच्चा टाकलेला बरा लागत नाही, त्यामुळे थोडासा तो आधीच शिजलेला बरा. तर कुकिंग प्रोसेसमध्ये काय असतं की कांदा आता भाजायची, तळायची किंवा उकळायची प्रोसिजर आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि पाठोपाठ आपण टोमॅटो पण टाकणार आहोत. हे टाकले मी टोमॅटो आणि याला आपण छान होऊ देऊया. हे बघा, आता माझ्याकडे बेरी होती थोडीशी, म्हणजे असतेच ती, त्याच्यात मी पाणी टाकून आणि त्याला छान फिरवून घेतले आहे आणि याच्यामध्ये मिळवलेलं आहे मी ही बेरी. याने एक मस्तपैकी याला एक बॉडी येते छान फॅटी अशी, आणि फॅटी आणि टेस्टी. कारण बेरी काय एक तर खाऊन टाकावी लागते, काही जण खात नाहीत त्यामुळे फेकून द्यावी लागते. म्हणजे मग काय ते पाणी उकळून आणि मग ते थंड करून मग त्याच्यावरचं तूप काढून घेऊन मग खूप लंबी प्रोसिजर असते. त्याच्यापेक्षा ती सरळ उचलून फ्रीजमध्ये टाकावी आणि ही अशी वापरावी भातांमध्ये वगैरे. आता आपण हळद, तिखट आणि मसाला टाकून घेऊया. हा मी जेवढा घेतला होता तेवढा सगळा टाकून देते याच्यामध्ये मसाला. आणि थोडंसं परतून आपण आता याच्यात मीठ टाकूया.
आणि आता ही जी टेस्टर्स आहेत ना, ते याच्यातनं छानसा स्मेल म्हणजे एक ब्लेंडिंग झालं पाहिजे त्याला. आपण जस्ट आपला याच्यावरती टाकरे तोंडली आणि टाकरे भात असा जर केलं तर त्याचे जे ओरिजिनल ब्लेंड्स आहेत, हे जे बाकीचे टेस्टर्स आहेत, तर ब्लेंड येणार नाही. त्यामुळे नीट आधी करणं भाग आहे. आता आपण याच्यामध्ये तोंडली आणि भात टाकून घेऊया. ते मी नीट सगळं जिन्नस आधी परतून शिजवून घेतलेलं आहे आधीचं, तेवढं तुम्ही ते नीट आधी सगळ्याचे ज्युसेस असे मस्त सुटले पाहिजे, त्याच्यानंतरच हे तोंडली आणि भात टाकायचा. तोंडली भात टाकणे ही सगळ्यात शेवटची प्रोसिजर आहे. आता ती जी दगडी होती त्याच्यातलं मी पाणी पण टाकलं आहे याच्यामध्ये. थोडंसं पाणी आणखीन वाढवूया. आणि भात शी भिजलेला होता बराच वेळ, त्यामुळे याला पाणी आता कमी लागणार आहे, कारण याच्यात टोमॅटोचंही पाणी आहे, तोंडल्याचंही पाणी आहे. तर आपण याला आता लावून घेऊया. बघा कसा मस्त वाफाळता असा छानसा मोकळा मोकळा भात झालेला आहे, सुंदर असा. आणि मस्त लोणचं, दोन प्रकारचे, एक आंब्याचं लोणचं, आवळ्याचं लोणचं आणि पापड. जमली संध्याकाळची सोय. तर चला पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. पाच चार पाच दिवसानंतर मी उगवलेली आहे आज. जरा माझी कामं होती घरातली, त्यामुळे ते करायला वेळ मिळत नव्हता मला. आता आणते मी तुमच्याकडे दोन तीन रेसिपीज छान छान. आता नेक्स्टली लाडूची रेसिपी आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की.